शिक्षण अधिकारी गांधारीच्या भूमिकेत. नांदगाव तालुक्यातील परधडी येथील विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात. शिक्षण मंत्री महोदय लक्ष घालणार का? नांदगाव तालुक्यातील परधडी गावात आज एक धक्कादायक प्रकार घडलाय. गावकऱ्यांनी आणि पालकांनी मिळून थेट जिल्हा परिषद मराठी शाळेस कुलूप ठोकले आहे. कारण अगदी सोपे आहे. शिक्षण अधिकारी कोमात गेलेत. वारंवार तक्रारी करूनही शिक्षक मिळाले नाहीत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे आणि अधिकारी मात्र गाढ झोपेत आहे. शाळेच्या गेटला लावलेलं कुलूप, बाहेर बसलेले विद्यार्थी, रस्त्यावर जमलेले पालक आणि ग्रामस्थ. ग्रामस्थांनी प्रशासनाला अगोदरच लेखी इशारा दिला होता. 25 तारखेपर्यंत शिक्षक मिळाले नाहीत तर आम्ही शाळेला कुलूप ठोकणार. पण शिक्षण विभागाने तो इशारा जाणीवपूर्वक कानाडोळा केलाय आणि नेमकं आजच सकाळी 11 वाजता पालकांनी संतापाचा विस्फोट केला. शाळेला कुलूप ठोकलं गेलं. विद्यार्थी शाळेबाहेर बसलेले आणि शिक्षक सुद्धा बाहेर उभे राहून शिकवताना दिसले. ही दुर्दशा कोणामुळे झाली? तर शिक्षण विभागाच्या बेफिकिरीमुळेच. ग्रामस्थांनी पत्रकारांशी बोलताना, शिक्षक मिळेपर्यंत कुलूप उघडणार नाही. गावकऱ्यांचा पवित्रा स्पष्ट आहे, शिक्षक मिळेपर्यंत शाळेचं कुलूप उघडणार नाही. अधिकारी मात्र फोन न उचलता कोणत्या मोहिमेला होते? दुपारपर्यंत घटनास्थळी एकाही अधिकाऱ्याने हजेरी लावली नाही. हे शिक्षणाचं मंदिर आहे की प्रशासनाच्या निष्क्रियतेचा बळी? शिक्षण हक्क कायद्याचा टाहो ठोकणारे अधिकारीच आज मुलांच्या शिक्षणावर कुलूप ठोकण्यास जबाबदार आहेत. याला जबाबदार कोण? शिक्षण अधिकारी की त्यांच्यावर बसलेली संपूर्ण यंत्रणा? वारंवार तक्रार करूनही शिक्षण अधिकारी डोळ्यावर पट्टी बांधलेले आहेत. पालक ग्रामस्थांना उघड बंड करावं लागते. हा प्रकार आहे प्रशासनाच्या निष्क्रियतेचा आरसा. आता प्रश्न एकच, विद्यार्थ्यांचं भविष्य डागाळणाऱ्या या कोमात गेलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, की अजूनही फक्त फाईलवर शिक्कामोर्तब करून मुलांचं भवितव्य अंधारात टाकलं जाणार? S9TV news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.